हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण घरगुती पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ते बघतोय. इथे मी पाव किलो फ्लावर घेतलेला आहे, असं बारीक कापून घ्यायचं. कसुरी मेथी घेतलेली आहे इथं अर्धी वाटी. कसुरी मेथीने ना खूप स्मेल छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. इथे मीडियम साईजचे दोन टमाटे आणि हे घेतलेलं आहे दोन बटाटे बारीक कापून, एक बटाटा आणि गाजर घेतलेले एक बारीक कापून. इथे पाच सहा जणांना पुरेल एवढाच आपल्या अंदाजे घ्यायचं. इथं लाल तिखट घेतलेलं आहे, इथे चटणी पावडर आहे लाल, मीठ आहे, हळद आहे आणि इथे थोडासा गरम मसाला घेतलेला आहे आणि हिंग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे ह्याच्यात आणि हा सगळा गरम मसाला घेतला ना तो त्याच्यात परतून घ्यायचा, म्हणजे आपल्या भा पावभाजीला आहे ना चांगला कलर येतो. प्रत्येकाची वेगळी असते पद्धत बनवण्याची. जिरं टाकून घेतले बघा थोडंसं त्याच्यामध्ये. घरच्या घरी पाच सहा पाच ते सहा जणांना पावभाजी व्यवस्थित पुरते पोटभर एकदम, अशीच बनवायची. रोज बनवायला का आपल्याला वेळ भेटत नाही, मग जास्त बनवायची, पाच सहा माणसापेक्षा जास्त थोडीशी होतेच. हे असं तेलात परतून घ्यायचं. आम्ही बटर आहे ना, बटर नंतर टाकते. इथं वाटाणे मटर पण घेतलेलं दाखवायला विसरले मी तुम्हाला. एक वाटी मटर घेतलेलं, म्हणजे पाव किलोच मटर होते आणि पाव किलो फ्लावर होता, एक बीट होतं, ते पण बारीक कापून कलर छान येतो. आणि मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेले आणि दोन बटाटे घेतलेले. मोठ्या मोठ्या फोडी करून टाकल्या तरी पण चालते, पण आपल्याला नंतर ना मॅशरने बारीक करायला ना इझी पडतं म्हणून असे बारीक कापून घेतलेले आहेत मी सगळं हे गाजर वगैरे. हे हे मस्त तेलात परतून आहे ना थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. मीठ टाकून मग तीन शिट्ट्या करून घ्यायच्या ह्याच्या. हे चांगलं मिक्स करून झाले बघा, मीठ टाकले पण तुम्हाला मी ह्याच्यात काय दिसलं नाही मीठ टाकताना. आणि एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, मस्त एकदम बारीक शिजलं जाते, एकदम गाळ शिजलं जाते आपली पावभाजी. मी तर कधी कधी काय करते, डायरेक्ट सगळं फोडणीला टाकते आणि पावभाजी अशी करून घेते आणि नंतर ना मग चमच्याने किंवा मॅशरने ना अशी मस्त बारीक करून घेते आणि वरनं थोडंसं बटर टाकते. मग त्याला काय झंझट नको, जास्त किचनवर पसारा पण नको, राडा पण नको. असं कधी फटाफट करायचं असेल की असंच करायचं डायरेक्ट. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, डायरेक्टच सगळं लावायचं कुकरला, फोडणी वगैरे देऊन पावभाजी मसाला ते सगळं टाकायचं. अशी तयार झाले की डायरेक्ट मॅशरने बारीक करायची, पाहिजे तेवढं आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं बटर टाकायचं, झाली आपली पावभाजी. जास्त पसारा नको ना आसारा नको ना काय नको. हे बघा मस्त शिजले एकदम गाळ आपली पावभाजी. मी पण पहिली नेहमी करायची ना तर लय पसारा व्हायचा, हे कापून ठेव, ते कापून ठेव, हे कर ते कर, सगळं खूप राडा व्हायचा किचनवरती. पण आता मी पण असे झटपट फटाफट बनवते. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि बटर टाकून घेतलं.
आणि एक बारीक मिरची कापून घेतली त्याच्यामध्ये. अशी पावभाजी पण थोडीशी अशी झणझणीत झाली पाहिजे. हे बघा इथं शिमला मिरची, एक बारीक शिमला मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे. आणि मस्त आहे ना हे तेलात आणि बटरमध्ये चांगली परतून घ्यायची. च मिरचीचं काय होतं, असा उग्रट स्मेल येतं बघा शिमला मिरचीचं, असं वेगळंच. मग हिला आहे ना अशी तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, तिचा लाल कलर होईपर्यंत शिमला मिरचीला. खूप छान पावभाजी लागते आणि स्मेल पण खूप भारी येतो. हा कांदा पण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. जास्त तेलाचा आणि बटरचा पण नाही वापर करायचा. हे बघा आपलं चांगलं असं परतून झालेलं आहे, तरी पण अजून थोडंसं परतून देणार आहे. आता अद्रक लसूणची ना मी रेडीमेडच पेस्ट वापरली ह्याला. हे पण चांगली परतून घ्यायचं, याचा कच्चापणा जाईपर्यंत पेस्टचा, अद्रक लसूणच्या. फटाफट होते घाईमध्ये, जास्त काय ते ह्याला पावभाजीला वाटण घाटण काहीच नसतं बघा. ह्याचा आपला कांद्याचा आणि शिमला मिरचीचा कलर चेंज झाला. ह्याच्यामध्ये मी थोडीशी आहे ना हे टाकून घेतली आहे, मिरची पावडर टाकून घेतली आहे. आणि एव्हरेस्ट मसाला आहे आपला पावभाजी, हा हा दीड चमचा टाकणार आहे त्याच्यामध्ये. कोणी कोणी काय करतं, भाजी शिजत शिजत आल्याच्या नंतर टाकतं, पण असं तेलात परतून टाकली ना तर त्याची वेगळीच टेस्ट येते, मस्त लागते पावभाजी अशी खायला. तुम्ही एकदा बनवून बघा अशी पावभाजी, काय भन्नाट लागते एकदम हॉटेलसारखी. अशी आपल्याला बाहेर रोडवरती बघा असं गाड्यावरती भेटते अशी पावभाजी मस्त. आणि हे बघा असं लिंबू पिळायचं ह्याच्यामध्ये, लिंबाने ना लय भारी टेस्ट येते पावभाजीला आपल्या. असं तुम्ही करून एकदा बघा लिंबू पिळून, भाजीची टेस्ट, रंग, चव काय बदलते एकदम, आणि काय भारी लागते भन्नाट खायला एकदम पावभाजी. मस्त असं परतून घेतलं, तेल सुटायला लागलं की आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची याच्यामध्ये, ती पण परतून घ्यायची चांगली मस्त. आणि एवढी भारी पावभाजी झालेली ना, तुम्हाला असं वाटत असेल की हां हे अगोदरच व्हिडिओ टाकतात, नाही, आम्ही अगोदर खातो, नंतर एक दोन दिवसांनी आम्ही व्हिडिओ अपलोड करतो चॅनलला. असं नाही की खायच्या अगोदरच लगेचच व्हिडिओ अपलोड करतो असं नाही आहे. पण खूप टेस्ट भारी झालेली पावभाजीची, मस्त एकदम. हे सगळं मिक्स करायचं ह्याच्यामध्ये. बघ आपल्या किचनवरती काय पसारा झाला नाही, काय राडा रपाटा काहीसुद्धा झाला नाही, एकदम फटाफट अशी पावभाजी झालेली आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही डायरेक्ट कुकरला पण लावू शकता. डायरेक्ट मॅशरनी बारीक करायची, थोडंसं बटर टाकायचं त्याच्यामध्ये, मस्त फटाफट एकदम होते पावभाजी. जास्त वेळ लागत नाही. कधी आपल्याला घाई गडबडीत करायची असेल, मुलांना आवडत असेल, खायची असेल लगेच, तर अशी बनवू शकतो आपण. का थोडीशी चमच्याने केली, थोडी मॅशरनी बारीक केले आणि एकदम गार शिजलेली पावभाजी तीन शिट्ट्यामध्ये. दोन शिट्ट्या लावल्या तरी पण चालतात, पण मी तीन शिट्ट्या करून घेतल्या एकदम मस्त बघा. जास्त पण एवढं बारीक नाही करायचं, थोडंसं आहेच मी ठेवलंयच असं.
आणि आपल्याला किती पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. जास्त नाही पाणी घातलेलं मी ह्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित हे. आणि थंड झाल्यावर पण पावभाजी काय होते मग घट्ट होते. मग करतानाच थोडीशी अशी नॉर्मल थोडीशी पातळ करायची. मी एक एक ग्लास पाणी वापरलं असेल मी ह्याला पावभाजीला. छान होते पावभाजी एकदम एकदम भन्नाट झालेली पावभाजी, एकदम मस्त झणझणीत एकदम झालेली. मगाशी मी थोडंसं अगोदर मीठ टाकलं होतं बघा, मी परत ना थोडंसं मीठ टाकले. असं चवीनुसार टाकायचं आपल्याला किती पाहिजे ते. थोडीशी टेस्ट करायची आणि मग नंतर ना मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आणि कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीनी तर खूप छान पावभाजीला आपल्या एकदम स्मेल आणि टेस्ट वेगळीच लागते. कशी वाटली तुम्हाला रेसिपी माझी पावभाजीची नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आणि एकदम रंगच हॉटेलसारखी झालेली आहे. हे बघा, दिसते ना हॉटेलसारखी एकदम पावभाजी आपली मस्त, खूप छान झालेली एकदम टेस्टी. बघा कलर पण किती छान आलेला आहे पावभाजीला आपल्याला. आपण काय कलर वगैरे काहीच नाही वापरलेलं, सगळं हेल्दी भाज्या वापरलेला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.